ना शब्द मोजून बोलणारा नेता, ना कुणाच्या भावना जपण्यासाठी थांबणारा नेता, जे वाटेल ते तोंडावर बोलणारा, जे योग्य वाटेल ते ठामपणे मांडणारा, Maharashtra च्या राजकारणात अनफिल्टर आणि बिनधास्त अशी ओळख असलेलं एक नाव, अजितदादा पवार. पण Maharashtra साठी आजची सकाळ अतिशय धक्कादायक ठरली, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज सकाळी विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. baramati मध्ये लँडिंग दरम्यान अजित पवार यांचं विमान कोसळलं आणि त्याला भीषण आग लागली. या दुर्दैवी अपघातात अजित पवार यांच्यासह जवळपास 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात इतका भयानक होता की विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि हवेत धुराचे लोट पसरले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. पण हे एवढं अचानक होतं की आज Maharashtra च्या माणसाला यावर विश्वास ठेवणं खूप कठीण जात आहे. त्यामुळं प्रश्न उभा राहतोय की हा फक्त एक हादसा होता की तांत्रिक बिघाड अथवा काहीतरी वेगळाच मानवनिर्मित सूड होता. कारण आजचा व्हिडिओ करताना अक्षरशः अंगावर काटा येतोय. मात्र नियतीच्या समोर कोणाचं काही चालत नाही असं म्हणतात, पण सत्य हे नेहमीच सत्य असतं, ते नाकारता येणार नाही. या घटनेला आपल्याला काळजावर दगड ठेवून स्वीकारावं लागेल हे देखील तेवढंच सत्य आहे. झालेली घटना ही नक्कीच धक्कादायक आहे. त्यामुळं सर्वप्रथम आपण सर्वजण अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. नेमकं काय झालं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. 22 जुलै 1959 साली जन्मलेले अजित पवार यांचा राजकारणात मोठा दबदबा होता. अजित पवार हे Maharashtra च्या राजकारणातील एक असं नाव होतं ज्यांनी अनेक दशकं सत्ता आणि संघटना दोन्हींवर मजबूत पकड राखली. अजित पवार यांनी 1982 मध्ये राजकारणात प्रवेश केला आणि Maharashtra च्या राजकीय क्षेत्रात लवकरच स्वतःचं स्थान निर्माण केलं. त्यांचे काका Sharad pawar यांच्यासोबत त्यांनी पक्षवाढीसाठी मोठे प्रयत्न केले आणि त्यानंतर फुटलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. भल्या पहाटे उठून काम करणाऱ्या नेत्यांमध्ये अजित पवार यांचं नाव हमखास घेतलं जात होतं. सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. प्रशासनावर असलेला त्यांचा वचक आणि राजकारणातला त्यांचा दबदबा सर्वश्रुत आहे. 1993 साली Sharad pawar Maharashtra चे मुख्यमंत्री झाले, त्यावेळी अजित पवार यांनीही मंत्रिमंडळात स्थान मिळवलं. त्यानंतर देखील ते सरकार आणि संघटनेत महत्त्वाच्या भूमिकेत बजावत राहिले. 2010मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युती सरकारमध्ये Maharashtra चे उपमुख्यमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर अजित पवार यांचा राजकीय लौकिक आणखीनच वाढला. या काळात ते राज्याच्या राजकारणातील सर्वात प्रभावशाली नेत्यांपैकी एक बनले. राजकारणाव्यतिरिक्त अजित पवार यांचा सहकार क्षेत्रात देखील मोठा प्रभाव होता.
ते Maharashtra तील सहकारी साखर कारखान्यांशी संबंधित होते आणि पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून काम देखील पाहिलेलं आहे. अजित पवार यांनी 2024 पासून पुन्हा एकदा Maharashtra चं उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहायला सुरुवात केली. या भूमिकेत त्यांनी पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात आपलं निर्णायक अस्तित्व प्रस्थापित केलं. गेल्या 4 दशकांहून अधिक काळ राजकीय अनुभव असलेले अजित पवार हे Maharashtra च्या राजकारणाचं एक कुशल रणनीतिकार आणि मजबूत प्रशासक मानले जात होते आणि असा नेता गमावण्याचा दुःख सगळ्या Maharashtra भर कोसळत आहे. घटनेचा तपशील पाहता हे विमान लँडिंगच्या प्रयत्नात अपघातग्रस्त झालं. त्यात एकूण 6 जण होते आणि अपघातात सर्व लोकांचे मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. विमान लँड करत असताना नियंत्रण गमावल्यामुळं हे अपघातात कोसळल्याची माहिती समोर येते. DGCAच्या अधिकृत माहितीमध्ये तात्काळ सांगण्यात आलेलं आहे की विमान अपघातात कोणताही प्रवासी जीवित राहिलेला नाही, सर्व प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत. यात Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश आहे आणि त्यांचा अपघातात मृत्यू झाल्याची माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. हे सरकारी विमानन नियामकाचे अधिकृत वक्तव्य आहे. DGCAचं हे अधिकृत वक्तव्य आहे, पण अजून पूर्ण तपास अहवाल किंवा कारणं तुर्तास समोर आलेली नाही. आज जनतेच्या मनात हजार प्रश्न आहेत की हे चार्टर विमान उपमुख्यमंत्री यांचं होतं, मग तांत्रिक गोष्टी त्याकडे दुर्लक्ष कसं झालं? हा तांत्रिक बिघाड होता की हवामान या संदर्भातील घटनेत कारणीभूत ठरत आहे किंवा मानवी त्रुटी, कशामुळे ही घटना घडलेली आहे अजून तरी त्याची सखोल माहिती समोर आलेली नाही. मात्र पुढील तपासानंतरच अधिकृत माहिती समोर येईल. पण हो, या अचानक घडलेल्या घटनेवर खूप प्रश्न उभे राहत आहेत. परिस्थिती पाहता खूप वेगळीच भाकीतं राजकीय विश्लेषकांकडून देखील व्यक्त केली जाते. या अचानक घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल मात्र प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.